समजतं तेवढं मला पण. मी खरं खोटं करायला गेली नाही, कारण माझ्याजवळ सबूत नव्हतं. सबूत, सबूत समजतं ना? सबूत म्हणजे असं काही पण की जे समोरच्याला माहितीच नाही आपल्याकडे आहे, आणि मग ते दाखवलं तर समोरचा एकदम होतो. आता माझा प्लॅन आहे म्हणजे की मी बरोबर उद्या जेव्हा जेवायला बसेल आणि आजी मला जेव्हा रस वाढेल तर मी त्या रसाची पातळी थर्मामीटरनी मोजून ठेवील, किती पारा वर चढतो ते पाहून ठेवील, थर्मामीटरनी मोजील ॲक्युरेट. आणि मग मी मॉन्टी माझ्या बाजूला बसतो तर इकडे पाहायला काही करायला जाईल आणि पटकनच त्याला रंगे हातच पकडील. तसंही माहितीये का, दोन दिवसापासून माझ्या वाटीतल्या रसाची चोरी होते, तेव्हापासूनच मॉन्टी संडासमध्ये दोन दोन मिनिट जास्त बसतोय. कसा बसतोय? रस खातोय तो माझा. अरे, आणि तो सोडला तर अजून तर कोणी असूच शकत नाही. तशी परवा आमच्याकडे आशू आली होती. आजी म्हणाली जेवते का, तर लगेच हो म्हणाली आणि बसली जेवायला आमच्यासोबत. तिने पण अडीच वाटी रस खाल्ला. तिच्यावरही थोडा डाऊट आहेच मला तसा, पण एवढी हिंमत.